तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं पाचवे पूजन, काही आमच्या नातीचं स्वागत सोहळा. आता आपण बघणार आहोत बारशाचा कार्यक्रम. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये बारसे म्हणजे बाळाच्या जन्मानंतर त्याच्या नावाचा विधी, ज्याला नामकरन संस्कार असेही आपण म्हणतो. काही ठिकाणी बारादी म्हणतात, काही ठिकाणी बारसं म्हणतात. तर सकाळीच पाहुणे वगैरे आलेले होते. सकाळचं जेवण चालू आहे आता. इथे आमच्या मुलीचे सासरे वगैरे, दीर, तिच्या सगळ्या सासवा वगैरे आलेले होते. गप्पा वगैरे चालू आहे, जेवण चालू आहे सकाळचं. त्यानंतर मग तयारी केली. इथे आम्ही लेडीज वगैरे बसले होते पहिले जेवायला, मानाचे लोक आमचे. नंतर मग आम्ही बसलो होतो जेवायला त्यांचं जेवण झाल्यानंतर, कारण दोघीकडची फॅमिली मोठी असल्यामुळे मोठा <laughs> कार्यक्रम होतो. कुठलाही डोहाळे जेवणाचा कार्यक्रमही मोठाच झाला होता त्यांचा. तर इथे चालू आहे जेवायचं विहीनबाईन त्यांचं, आणि त्याही चौघीजणी, आम्ही चौघीजणी. <laughs> तर त्यांच्यानंतर मग आम्ही बसलो होतो इथे जेवायला आणि त्यानंतर मग बारशाची तयारी वगैरे केली. तर इथे आमच्या गच्चीवरच आम्ही बारशाचा कार्यक्रम केला होता, त्यामुळे गच्चीवरच इथे पडदे वगैरे लावून घेतले होते, थोडंसं डेकोरेशन केलं होतं आणि सगळेच जण घरातले <laughs> बघत होते आणि करूही लागत होते त्यांना. तर इथे पडदा लावून घेतला. मागे आमचा थोडा सामान वगैरे एका बाजूने ग्रीन नेट लावून घेतलं होतं आणि मधली जागा रिकामी होती. तर इथे फुगे फुगवायचं मशीन होतं, तर मी पण फुगा फुगवून बघितला होता, तर मला ते वेगळं वाटलं म्हणून इथे सगळे तयारी करताय. आमच्या बाळाचे पप्पा पण तयारी करताय. मग नंतर इथे मानपान चालू होता, कारण चालू असतं आपल्याकडे बाळंतीण वगैरे झालं की एक मुलीकडचेही देतात, मुलाकडचेही देतात एकमेकांना. एक मानपान असतो तो काही जे जे त्याच्या पद्धतीने जो तो करतो. तर इथे त्यांनी आम्हाला साड्या घेतल्या, आम्हीही घेतल्या. मानाच्या पाया म्हणून सगळ्यांच्या पाया वगैरे पडल्या, हळदी कुंकू लावून झालं, कारण नंतर वेळ होणार होता म्हणून आम्ही हा कार्यक्रम दुपारीच करून घेतला होता. त्यानंतर मग बारशाला आम्हाला खूप वेळ झाला होता, रात्री सगळे पाहुणे वगैरे आले. तर आता इथे आमच्या इथे अशी पद्धत आहे खानदेशमध्ये की 12 दी झाली म्हणजे बारसं झालं म्हणजे 12 रस्ते मोकळे होतात, म्हणजे बाई मोकळी होऊन जाते कुठेही जायला वगैरे. पहिले शेतात वगैरे जायचे म्हणून विळा वगैरे असं खुरपं द्यायचे, तर आता आमच्या इथे काही खुरपं नव्हतं म्हणून आम्ही विळा दिला. तर इथे दगडांची पूजा करतात, नदीतून दगड आणतात, त्यांची पूजा करतात 12 दगडांची. तर आमच्या इथे दगड नव्हते, आम्ही सुपाऱ्या मांडल्या पूजेला. सगळ्यात पहिले मुलीच्या आईने करून घेतली पूजा, नंतर तिच्या आत्याने केली, नंतर इथे मामीचा नंबर आला. तर 5 सवासणी इथे पूजा करून घेतात. आजी सांभाळते नातीला. इथे आमच्या बाळाच्या काकूने पूजा केली, नंतर तिच्या आजीने केली दुसऱ्या, कारण लेडीज मंडळी आहेत आमच्याकडे खूप <laughs> आणि पाहुणे पण आले होते. तर ही पूजा माठाजवळच करतात. तर हाही एक संस्कार आहे आपल्या इथला. तर इथे तर इथे माठातून पाणी काढताना विचारतात भरलेला तांबा आहे की रिकामा, तर असं 5 वेळाच करता हे पण. तर आता निघाली आमची बाई पाणी घेऊन. <laughs> तर हे जे जातात बाळाला आणि ते घेऊन, तर खाटेजवळ जातात, जी खाट पाडलेली असते, 12 दिवस उचललेली नसते, तर आज थोडीशी खाट हलवून ते मोकळं करतात. तर आमची चिमणी आज मस्त शांत होती. तिथे थोडा वेळेस आम्ही वेळा ठेवला, नंतर काढून घेतला होता, कारण आमचा भाज्या कापण्याचा वेळ होता. तर आता इथे खाटीजवळ येऊन पूजा करतात आणि उंबरठ्याजवळ पण एकदा पाणी टाकतात बाहेर, म्हणजे उंबरा ओलांडून बाई जाऊ शकते बाहेर बारस झाल्यावर. आता इथे मम्मी पप्पांचं चालू आहे, पप्पा पण आले तयारी करून. आता इथे खाटीचे जे चारी पाय असतात तिथे गुळण्या करतात पाण्याच्या, आणि जी बाळंतीण बाई असते ती पाय मारते, म्हणजे मोकळी करतात खाट आणि उभी करून ठेवतात थोड्या वेळासाठी. तर असे आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये खूप सारे असे संस्कार आहे, नामकरन संस्कार, पाचवी पूजा, परत जावळं आणि अन्नप्राशन, असे मूल होईपर्यंत 4-5 संस्कार पार पडतात. तरी ते उंबऱ्यावर पण इथे पाणी टाकलं होतं. तिच्या सासूबाई जसं सांगत होत्या तसं ती करत होती. पहिले अंगणात टाकायचे, तर आता आमच्या इथे अंगण खाली असल्यामुळे आम्ही इथे बाहेरच टाकलं होतं. छान इथे गाईचं पोस्टर लावलं आहे, तिथेच फोटो काढले, सगळे पाहुणे वगैरे आलेले. ताई तिच्या नातवाला घेऊन उभी होती इथे, आई बसल्या आहे आमच्या, कारण आमची तोशा पण आलेली होती, त्यामुळे तिचा मुलगा रडत होता, त्या तिला घेत होत्या. आणि आम्ही सगळे बसलेलो आहे, पाहुणे पण आले, तिच्या सासरकडेची मंडळी पण आलेली होती. आमच्या ताई आल्या आता तयार होऊन, तरी ते जाण्याच्या पहिले इथे फोटो काढून घेतले आणि त्यानंतर मग गच्चीवर जाण्याची तयारी होती. आता यानंतरचा पुढचा व्हिडिओ बघूया आपण, नामकरन आम्ही कसं केलं काय वगैरे. तर इथे सगळे जमलेले पण होते, पुरुष मंडळी पण जमलेली आहे आणि इथे नंतर मग बायका पण आल्या होत्या सगळ्या. ते नाव वगैरे रेडी आहे. सगळ्यात पहिले नावाच्या जवळ फोटो वगैरे काढून घेतले, कारण नंतर वेळ भेटणार नाही म्हणून पहिलेच काढले होते. तर आम्ही सगळे इथे बसलेलो आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की कळवा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढचा व्हिडिओ नक्की बघा नामकरन सोहळ्याचा. Thank you. Shri Swami Samarth.